अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. या आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये लक्ष्मी देवी कुठे राहते आणि कुठे राहत नाही याविषयी माहिती जाणून घेऊया. तर बघा, द्वापार युगात श्रीकृष्णाची पट्टराणी रुक्मिणीला स्वतः देवी लक्ष्मीने सांगितले की ती कुठे राहते. तसेच ब्रह्मपुराणात ब्रह्मदेव व नारद यांच्या संवादातून लक्ष्मी देवी कुणावर प्रसन्न होते याचे वर्णन आले आहे. तर बघा, जी व्यक्ती मधुरवाणीने बोलते, आपल्या कार्यात तत्पर असते, क्रोध करत नाही आणि सतत ईश्वरभक्तीत मग्न असते, स्वतः इंद्रियांवर नियंत्रण ठेवते आणि उदार वृत्तीची असते, अशा व्यक्तीच्या पायी लक्ष्मी वास करते. आणि तसेच जे धर्म आणि नीतीनुसार चालतात, जे आपल्या आई वडिलांचा मान सन्मान करतात, ज्याच्या घरात मुले बागडतात, जिथे मुलांना आदरपूर्वक वागवले जाते, त्यांच्या घरात लक्ष्मीचा सदैव वास असतो. आणि जी व्यक्ती सतत चिंता करत बसत नाही त्यांच्या घरात सदैव लक्ष्मीचा वास असतो. आणि तसेच ज्या घरात नेहमी यज्ञ होतात, देवी देवतांची नेहमी पूजा अर्चा होते, सकाळ संध्याकाळ धूप आरती होते, ज्या घरात देवतांची आणि गायीची पूजा केली जाते, ज्या घरात रोज देवी देवतांचं नामस्मरण होते, तसेच ज्या घरात सिद्ध श्रीयंत्र कुबेर यंत्र स्थापन केलेले आहे त्या घरात लक्ष्मी देवी वास करते. त्याचप्रमाणे कमळाचे हार म्हणजेच कमळगट्याची माळ, दक्षिणावर्ती शंख, पारद शिवलिंग, श्वेतार्क गणपती ज्या घरामध्ये स्थापन केले आहे तेथे लक्ष्मीचे सदैव वास्तव्य असते. आणि तसेच जी व्यक्ती संयमी वर्तनाने स्थिर चित्त राहून जास्तीत जास्त मौन पाळून जेवण करते अशा व्यक्तीच्या घरी लक्ष्मी सदैव राहते. आणि तसेच जे यथाशक्ती दान करतात व शुद्ध व पवित्र मनाने गरिबांना मदत करतात अशा व्यक्तीच्या घरी लक्ष्मी सदैव वास करते. आणि जी व्यक्ती खोटे बोलत नाही, जिला जीवनाचा गर्व नाही, दुसऱ्याच्या दुःखात आपले दुःख मानून सहाय्य करते, दुसऱ्याला दुःखातून म्हणजेच कष्टातून दूर करण्याचा प्रयत्न करते, अशा व्यक्तीच्या घरी सदैव लक्ष्मी वास करते. आणि तसेच जी व्यक्ती एकादशीला भगवान विष्णूंना आवळ्याचा नैवेद्य दाखवते आणि रोज आवळाकाठी किंवा आवळापत्र पाण्यात टाकून स्नान करते अशा व्यक्तीला लक्ष्मी प्रसन्न होते. आणि तसेच जी व्यक्ती गयाधाम, कुरुक्षेत्र, काशी, सागर संगमामध्ये स्नान करून तीर्थयात्रा करून घरी येते ते घर लक्ष्मी योग्य बनते. आणि तसेच जी व्यक्ती सकारात्मक विचार करून कोणाच्याही विरुद्ध आचरण करत नाही, कोणाचेही वाईट करत नाही, कोणाचेही वाईट चिंतत नाही, अशा व्यक्तीला लक्ष्मी प्रसन्न होते. आणि तसेच जी व्यक्ती धनधान्याचा आदर करते, उन्नतपणे वागत नाही, आलेल्या पाहुण्यांचा आदर सत्कार करते, अशा घरात लक्ष्मी सदैव वास करते. तर पुराणात आणि धर्मशास्त्रानुसार लक्ष्मी कुठे राहते याविषयी माहिती आपण जाणून घेतली आहे. तर आता बघूया लक्ष्मी कुठे राहत नाही. तर विभिन्न पुराणात आणि धर्मशास्त्रात लक्ष्मीची अवकृपा कोणावर होते आणि लक्ष्मी कुठे राहत नाही याचेही वर्णन केले आहे. तर बघा, आळसी, नास्तिक, व्यभिचारी, भ्रष्ट, चोरट्या, कपटी अशा लोकांपासून लक्ष्मी दूर पळते. आणि तसेच जी व्यक्ती पिबस्त संगीताच्या तालावर अंगविक्षेप करते, हाताबोटांना काहीतरी वाजवत असते, स्थिर राहत नाही, अशा घराचा लक्ष्मी त्याग करते. आणि तसेच ज्या व्यक्तींना वाईट सवयी असतात, जसे की नख खाणे, दात खाणे, गळ्यातील माळ दाताने चावून खाणे किंवा तोडून टाकणे, अशा व्यक्तीच्या घरात लक्ष्मी वास करत नाही. आणि तसेच जी व्यक्ती व्यर्थ हसत राहते, जेवता जेवता हसते, चालता चालता पाणी पिते, घडून गेलेल्या गोष्टींवर वारंवार दुःख प्रकट करत बसते, अशांकडे लक्ष्मी राहत नाही. आणि तसेच ज्या व्यक्तीचा कोणी गुरु नाही त्या घरात लक्ष्मी राहत नाही. आणि जी व्यक्ती बुद्धिमानपणे वागत नाही, धनप्राप्तीसाठी प्रयत्न करत नाही, अशा व्यक्तीजवळ लक्ष्मी राहत नाही. आणि तसेच ज्या व्यक्तीच्या मनात ममता नाही, दुसऱ्याच्या दुःखात दुःख मानत नाही, त्या व्यक्तीच्या घरात लक्ष्मी राहत नाही. आणि तसेच जी व्यक्ती आपल्या घरात शिव, विष्णू, गणपती आणि शालिग्राम यांची स्थापना करत नाही, त्यांची रोज पूजा करत नाही, अशा घरात लक्ष्मी वास करत नाही. आणि जी स्त्री दिवसा झोपते, माता पिता, सासू सासरे, नवरा यांचा आदर करत नाही, त्यांच्या घरात लक्ष्मी राहत नाही. आणि तसेच जी स्त्री सतत खा खा करते, भूक नसतानाही जेवण करते, स्वयंपाक बनवताना खात असते, लोकांना उष्ट वाढते, त्या घरात लक्ष्मी कधीही राहत नाही. आणि ज्या घरात कलह होतात, प्रत्येक वेळी पत्नीचा अपमान केला जातो, पत्नींना नोकर समजले जाते, पत्नीच्या सुखदुःखांची कदर केली जात नाही, त्या घरात लक्ष्मी कधीही स्थायी स्वरूपात राहत नाही. तर अशा ठिकाणी लक्ष्मी राहत नाही. पुराणात आणि धर्मशास्त्रात सांगितल्याप्रमाणे लक्ष्मी कुठे राहते आणि कुठे राहत नाही याविषयी माहिती जाणून घेतली आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि या आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि भेटूया अशाच एका नवीन विषयावर पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.